दोस्ता हो, काय बेस हास ना तर बेचूच होवस. आज आमचे घराचं आम्ही प्लास्टर करायला गेलं आहे. हे बघा, पप्पा कसं आमचं तिकडं दिसतच असतील आमचे पप्पा. तर आमचे पप्पा आता चाललेले आहेत तिकडं. पाणी येत नाही ना मित्रांनो, तर पाणी हे बघा, पाईप डायरेक्ट तिकडनं पाणी आम्ही इथपर्यंत आणलेलं आहे. आणि ही इथं आमची मम्मी आहे, ही बघा. ही मम्मीनी सध्या काय करायला घेतलं आहे, चला पाहू. आणि हे असं आमचं घर आहे. तर हे अख्ख्या घराला पूर्ण टोटल आपल्याला प्लास्टर करायचं आहे आता. तर अशा प्रकारे माल कालवायला घेतला आहे बुवानी. बुवा माल कालवतो, कालव ना मग.
हा.
<laughs>
<laughs> घेतला आला कालवायला.
हे असं पाणी आहे आमच्या इकडे खराब खराब. एवढी माणसं आहेत आज आमच्या कामावर घर बांधायला. चला, पप्पा तिकडे गेला, आता इकडे पाणी येईल. पप्पाला सांग म्हणा पाणी आला पप्पा. आला पप्पा, पाणी आला. गेला काय परत? आलाय ना. ठीक आहे गाईस, देखते रहो अभी क्या. गाईस बघू शकता पियू कसा काम करत आहे आता आज इथं. काय डोळ्यात गेला का काय? आई शपथ, बेकार ना काम आहे भाई. हा असा आमचा घर आहे, प्लास्टर करायचं आहे. आणि बाकीचं सांगत तुम्हाला दाखवतो असा प्लास्टर इकडचा केलाय. हा हे आमचा गोठा आहे असा इकडचा गाईज. त्याच्यानंतर हे बघा, अशा प्रकारे प्लास्टर केलेला आहे आपला मागून. आणि हे इकडं अजून करायचं बाकी आहे. असाच तुमचा आशीर्वाद राहू तेच मस्तपैकी आपण आता घर बनवणार आहे चांगला. हे बघा तिकडं असा घर होता आपला असा, आणि आता असा होणार आहे गाईज. अशा प्रकारे फायनली आमचं हे घराचं काम चालू आहे. आणि हे असा आमचा घर होता आधी जुना, आणि आपल्याला आता परत प्लास्टर करायचं आहे. काय हो मम्मी, किसके लिए घर बना रही है बोल? मेरे लिए और मैं तेरे लिए बना रहा हूँ. तर मित्रा हो, चला अशा प्रकारे थोडासा होता आपला घर. आपल्याला हे सगळं काढायचं वगैरे आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण प्लास्टर करून घ्यायचं आहे. मग असं टेन्शन नाही, बरोबर का नाही? अख्खा ते बघा अजून खूप खूप म्हणजे खूप जवळजवळ खर्च तर नाही सांगू शकत किती खर्च येईल किती काय. चला आपल्याने जेवढा जमेल तेवढा काम करू. ते आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा आणि आमचे सगळे माणसांची आता सुट्टी झाली आहे. काय वर आणू, आमचे मम्मी सिस्टर बसले आहे. सगळे माणसांची झाली सुट्टी. आज गाडी तिकडे लावून हे बघा बाईक घेऊन आलो मी, ही वाली युनिकॉर्न असं आहे. अजून आम्हाला एवढा काही गिरीट तर पुरणार नाही. परत पियूचा पण पूर्ण काम निघलं आहे आज. आता दाखवतो तुम्हाला कसा पियूने आज काम काय केलं आहे. मी तर नुसता मोबाईलवरच होतो, जरा जास्त कामही नाही करेल आहे. म्हणजे हे जे आहे ना, हे बघा तर तुम्हाला दिसत असेल, हे जे कलर मारेल आहे ते आपल्याला सगळं काढायचं आहे आणि असं करायचं आहे. आणि याच्यावर नंतर प्लास्टर मारायचं आहे आणि प्लास्टरवरून परत आपल्याला कलर करायचा आहे परत नंतर. तर आता मागचा जो प्लास्टर केला तर तो तुम्हाला मी दाखवूनच देतो आता.
मग जे दाखवायला वाटतं तुम्हाला मी ना, थांबा हां दोन मिनटं जरा, नंतर दाखवा, उद्या पाहू, उद्या उद्या का पाहू प्लास्टर केलं ते. हां आता जरा काम आहे ना थोडासा, हे बघा. आणि अजून संध्याकाळ पण झालेली आहे, संध्याकाळी परत मला दुकानावर पण जायचं आहे. कसं आहे मित्रांनो, आता आमचा दुकान आवरला, आता आम्ही घरी जाणार, बरोबर ना? तर दिवसभर आपण तिकडे होतो आणि आता घरी डबल जाणार. सकाळी आलेलो मी. हा माझा फॅन आहे, हा दिवस रोज दिवस माझे व्हिडिओ बघतो. हे बघा, त्याला बोलता वगैरे काहीच येत नाही. म्हणजे माझा मित्र आहे तो, माझ्या मित्राचा भाऊ आहे, मग माझा पण मित्रच झाला का नाही, बरोबर का नाही? इकडे थांब, आपण आहे लावू, थांब थांब ना थांब ना थांब ना थांब ना. हा पहा गाईज, माझा मित्र आहे. <laughs> तुमचे पण असे मित्र आहेत का नाही लहान? माझे तर खूप आहेत, मला लहान पोरांना मित्रांना खूप आवडतात. तर गाईज आता आजच्या ब्लॉगमध्ये माझ्या काय जर चुकलं असेल ना तर सॉरी. सध्या आपल्या घराचं काम चालू आहे ना, हळूहळू हळूहळू आपल्याला पूर्ण करायचं आहे, घराचा प्लास्टर करायचं आहे. घर आपला एकदम भंगार आहे, एकदम हायफाय बनवायचं आहे आता. हायफाय एकदम हायफाय नाही सांगू शकत, कारण की आपली औकात नाही तेवढे हायफाय बनवायला. एकदम जेवढा आपला म्हणजे जसा गरिबांचा एकदम मीडियम टाईप राहता ना, ते टाईप आपण बनवू. तर चला आता इथंच थांबून घेऊ. आणि आजच्या ब्लॉगमध्ये माझ्या काही चुकी झाली असेल ना तर मला मनापासून सांगतो, माफ करा. तर चला आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. हां, बाय.